ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
MIT world peace university व माईर्स एमआयटी शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राचार्य डॉ. विश्वनाथ कराड यांनी बुधवारी भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक शौर्य विजयस्तंभाला पुष्पार्पण करून दर्शन घेतले व अभिवादन केले. त्यानंतर उपस्थितांनी तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वशांती विहार, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर मानवता भवन आणि गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी यूपीएससी, एमपीएससी व इतर स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र, वसतिगृह, ग्रंथालय व अभ्यासिका यांचा संस्थापनेचा संकल्प सोडला. यावेळी दलित चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज पुणेचे संस्थापक अध्यक्ष डॉ. मिलिंद कांबळे, डॉ. बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कृत प्राचार्य रतनलाल सोनग्रा, ज्येष्ठ बौद्ध विचारवंत भंते नागघोष, सामाजिक कार्यकर्ते डॉ. प्रशांत पगारे, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ. एस.एन. पठाण, सम्राट अशोक सेनेचे विनोद चव्हाण, भीमा कोरेगावचे सरपंच विक्रम गव्हाणे व दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत नडगम यांच्यासहित अनेक नागरिक उपस्थित होते. त्यांनी विजयस्तंभाचे दर्शन घेऊन बुद्धवंदना केली. संपूर्ण जगामध्ये आज युद्ध व तणावाचे वातावरण आहे. अशा वेळी जगाला शांततेचा व मानवतेचा मार्ग केवळ विश्वशांतीचे महान दूत तथागत भगवान गौतम बुद्ध दाखवू शकतात. याचाच आधार घेऊन प्राचार्य डॉ. विश्वनाथ कराड यांनी मराठवाड्यातील रामेश्वर रुई येथे भव्य व सुंदर अशा तथागत भगवान गौतम बुद्ध विहार व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मृतिभवनाची स्थापना केली. त्याच आधारे अतिशय भव्य व देखणे असे प्रस्तावित तथागत गौतम बुद्ध या विश्वशांती भवन आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर मानवता भवना उभारण्याचा संकल्प डॉ. कराड यांच्याबरोबर अन्य समविचारी बुद्धप्रेमी यांनी व्यक्त केला.
मित्र हो, मी अंतःकरणापासून मनामध्ये जी भावना आहे, हा जो मार्ग आहे विश्वशांतीचा, तुम्हाला आठवत असेल की 2700 वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांच्या मुखातून जे पंचशील बाहेर पडलं आणि जे पंचशीलाची जी तत्त्व त्यांनी समाजाच्या कल्याणासाठी संपूर्ण जगामध्ये शांती नांदावी, विश्वकल्याण व्हावं, मानव कल्याण व्हावं या भूमिकेतून त्यांच्या मुखातून बाहेर पडलेले शब्द आणि आत्ता कदाचित संत ज्ञानेश्वराच्या मुखातून बाहेर पडलेलं पसायदान, याचा जो संदेश आहे जगाच्या कल्याणाचा, मानवी कल्याणाचा, हा वैज्ञानिक आहे. त्याला लॉजिक आहे, फिलॉसॉफी आहे, सायंटिफिक बेस आहे. अशा प्रकारचे हे सर्व भारतीय संस्कृतीचं एक स्वरूप असलेले विषय आहेत. आणि मला आज खूप आंतरिक समाधान आहे की मी आज या शौर्य दिनाचं शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आमच्या सर्व मित्रांना, आमचे रतन सोनग्रा असतील, मिलिंद कांबळे असतील, SN Pathan असतील, आमचे संजय उपाध्ये असतील, दाते असतील, अशा सर्व मंडळींना घेऊन मी या ठिकाणी येऊ शकलो. 1 तारखेला येणं गर्दीमुळं अवघड होतं, परंतु आज योग आला आणि आपल्या सर्वांची भेट झाली. विशेष करून इथले जे सरपंच आहेत, इथले जे अधिकारी आहेत, आपलं काय नाव? विक्रम गव्हाणे, वाळके ताईकडच्या, तर या सर्वांच्या मला कल्पना नव्हती.
वाळकी पेरणं.
मी फक्त या ठिकाणी आज येऊन अभिवादन करावं, वंदन करावं आणि तथागत गौतम बुद्धाच्या पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव घेतलं महामानव म्हणून जगामध्ये, यांच्या नावाने काहीतरी कार्य इथं उभं राहिलं तर या स्तंभाचे आणि या कार्याचे आणि याचा जो इतिहास आहे, जो भारतीय संस्कृतीचं एक वेगळं स्वरूप दर्शन जगासमोर मांडता येईल का? आणि आपल्याला माहीत आहे की आपण आळंदी देहू परिसरची स्थापना केल्यापासून की जगामध्ये मनशांती, विश्वशांतीची गोष्ट, विज्ञान, अध्यात्म आणि तत्त्वज्ञान याचा समन्वय, भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाचा अर्थ, अध्यात्माचा अर्थ, देवसंकल्पनेचा अर्थ, अशा गोष्टीवर चर्चा करत असताना ही सर्व मंडळी भेटली. आणि विशेष करून मला आज आनंद आहे की कांबळे साहेब या ठिकाणी येऊ शकले. खरं म्हणजे ते डिक्कीचे अध्यक्ष, संस्थापक, इंजिनियर आहेत, ते फार मोठे, अशी माणसंही अचानक या ठिकाणी आली आणि आपण सर्व आलात. आणि हा छोटा विषय, आम्ही फार मोठं काही करणार असा विषय नसतो, पण योगायोगाने माझं जे छोटं गाव आहे मराठवाड्यामध्ये, रामेश्वर रुई नावाचं, त्या गावामध्ये तथागत गौतम बुद्धाच्या नावाने आणि आंबेडकरांचं भवन म्हणून विश्वशांती भवन उभं केलं गेलं. मोठा इतिहास आहे. तिथं राम रहीम सेतू बांधला गेला, त्या ठिकाणी एक मस्जिद आणि दर्ग्याची उभारणी झाली आणि हिंदू मुस्लिम सर्व जाती जमातीचे मंडळी एकत्र येऊन त्यांच्या हस्ते ही स्थापना झाली. असं कार्य घडल्यामुळे एक मनात विचार आला की इथं जेव्हा मी मागे आलो आणि संपूर्ण 200 वर्षाचा इतिहास पाहिला, बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी येऊन ज्या पद्धतीचा आशीर्वाद दिला, जे शब्द उच्चारले, त्याचीच एक पुढची दिशा म्हणजे या स्तंभाच्या ठिकाणाहून या ठिकाणाला एक वेगळं स्वरूप याला प्राप्त होऊ शकेल. तर इथं एखादं अशाच प्रकारचं तथागत गौतम बुद्ध विश्वशांती विहार शेजारी असेल तर या स्तंभाला खऱ्या अर्थाने ते वेगळं अभिवादन करण्याचं एक स्थान होईल. विश्वशांतीचा संदेश जगभर पोहोचवण्याचं केंद्र म्हणून हे उदयाला येईल. आणि त्याच्याहीपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठासून त्यांचा इतिहास. तर माझं असं मत आहे की बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा हे सर्व नेते असतील, गांधी असतील, यांचा इतिहास आणि त्यांचा संदेश जगभर कसा पोचू शकेल. सर्व जग तुम्हाला माहीत असावं की सर्व जग भारताकडं दोन नावाने ओळखतं. कुठल्याही पुढाऱ्याच्या नावाने भारताला ओळखलं जात नाही, नंतर असतात पुढारी, पण दोनच नाव आहेत, तथागत गौतम बुद्ध आणि महात्मा गांधी. महात्मा गांधी आणि बुद्धाच्या नावाशिवाय भारताची जगाला ओळख नाही. तर त्याचं हे अभिवादन करण्याचा हा सोहळा आहे आणि मला खूप समाधान असं आहे की या ठिकाणाहून खऱ्या अर्थाने तो बाकीच्या इतिहासात आता आपण बोलण्याची काही गरज नाही, पण हा इतिहास घडला कसा, काय झाला आणि आता इथून या ठिकाणी असं कसं हे स्वरूप 21व्या शतकामध्ये विवेकानंदांनी एक भाकीत केलं आहे की माझी भारत माता 21व्या शतकामध्ये संपूर्ण जगाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग दाखवेल, ते दिवस आहेत हे. आणि त्याचं निमित्त घडलं असावं की या ठिकाणाहून सुद्धा असा बुद्धाच्या नावाने आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने काही कार्य इथं उभं राहावं, म्हणजे ह्या स्तंभाची खरी शोभा. तर शौर्याचा तो आनंद, विजयाची एक वेगळी संकल्पना. आता तो विजय कोणाचा, कधी कोणाचा याच्याबद्दल चर्चा आपण करत नाही, पण याला एक वेगळं पावित्र्य या स्थानाला प्राप्त होण्याकरता म्हणून संस्थेच्या वतीनं म्हणण्यापेक्षा सर्वांच्या सहकार्यातून, माझे शेजारी जे मित्र बसले तर असे अनेक जण येतील की ज्यांना याच्याबद्दल पूर्ण विश्वास आहे, अशा सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी MPSC, UPSCला जे गोरगरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता एक अभ्यासाचं केंद्र, एक लायब्ररी, एक ग्रंथालय उभं राहावं. आणि ह्या सर्व योजनेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या सल्ल्याने महाराष्ट्र शासनाने याला ॲक्वायर करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यांचं कार्य चालू आहे. त्यांच्या सहमतीने, त्यांच्या सल्ल्याने, ग्रामपंचायत विशेष करून हे जे सरपंच मंडळी आहेत त्यांच्या सल्ल्याने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून जर असं कार्य उभं राहिलं तर याचा एक वेगळा संदेश जगभर पोहोचेल आणि विश्वशांतीचं हे सुंदर स्थान बुद्धाच्या नावाने, तथागत गौतम बुद्धाच्या नावाने उभं राहील अशी भावना आहे. सुदैवाने तुम्हाला बाकीचा इतिहास माहीत आहे की आपल्याला हा जो मार्ग आहे की अध्यात्माकडून तत्वज्ञानाकडे, शांती आपलं शास्त्राकडे. तुम्ही जाणता की तुमच्या शेजारीच इथं मला योगायोगाने, मी खरं म्हणजे 40 वर्ष सिनेमा पाहिला नाही, पण तो राज कपूरची राजबाग आली आणि जगातला सर्वात मोठा घुमट उभा राहिला, त्याचे तुम्ही आपण साक्षी आहोत, आपण भाग्यवान आहोत. हे आपण उभं केलं नाही, नियतीचा संकेत आहे. आणि त्याच भूमिकेतून या ठिकाणचं हे कार्य आणि या ठिकाणी आता त्याला अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणून त्याची ओळख झाली जगाला, जगातला मोठा, आणि त्याचं हे स्थान इथं शेजारी असावं याचा मला जास्त आनंद आहे. म्हणजे आपण एका घरची मंडळी आहोत, आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक भावना आहे आणि मला आनंद वाटतो की रतन सोनग्रा किंवा मिलिंद कांबळे हे दोघंजण बरोबर दोन मोठे विद्वान माणसं इथे, तर यांच्या मुखातून जेव्हा पहिल्यांदा शब्द निघाला की युद्धाकडून बुद्धाकडे. सध्याचं संपूर्ण जग रशिया युक्रेन असो किंवा पॅलेस्टाईन आणि बाकीचे सर्व असो, जगाचा वाटचाल फार भयानक आहे आणि अशा वेळेला तथागत गौतम बुद्धाच्या या संदेशाची जगाला गरज आहे. सर्व जग वाट बघतंय भारताकडे आणि त्या ठिकाणचं हे सुंदर सेंटर उभं राहिलं तर मला वाटतं एक वेगळा संदेश जाईल आणि आपल्या गावाच्या सर्वांच्यामधून आपल्याला एक वेगळं स्वरूप जगासमोर मांडता येईल. तो दिव्य प्रकाश वेगळ्या पद्धतीने जगासमोर येईल आणि विश्वशांतीचा, विश्वकल्याणाचा विषय जिथून प्रकाशित होतो ते हे ठिकाण होऊ शकेल अशी माझी भावना आहे.